नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता आपल्याला कळण्यात आलेलं आहे की माझी लाडकी बहीण योजना या योजनेत मोठे बदल करण्यात आलेले आहे. आता याच महिला होणार योजनेसाठी पात्र. ते कोणत्या महिला आहेत आणि पहा कोणते मोठे बदल करण्यात आलेले आहेत या ठिकाणी आज आपण या अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितकं तितकं शेतकऱ्या सॉरी सगळ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग हे कोणते अपडेट आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ आहे स्किप न करता पाहावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेत मोठे बदल करण्यात आले आहेत, तर ज्यामुळे अनेक अपात्र महिला देखील यातील योजनेचा लाभ मिळणार आहे. या जाणून घेण्या घेऊयात आपण आता मोठे कोणते बदल झालेले आहेत ते. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. अठ्ठावीस जून रोजी जी आर काढून या योजनेची अंमलबजावणी कशी होईल या संदर्भात शासनाच्या वतीने सूचना करण्यात आल्या होत्या. तर तर परंतु या पद्धतीने ही योजना राबवली जाणार होती. या पद्धतीवर अनेक प्रश्नचिन्हे उभे करण्यात आले होते. जसे या महिलेकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल अशा महिला या योजनेसाठी अपात्र असतील. या आणि अजून काही अशा अटी ठेवण्यात आल्या होत्या की ज्यामुळे हे वाद योजना वादात ठरवण्यात आली होती. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीस करण्यात आला होता. यामध्ये बदल करण्यात आला असून या कालावधी आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस करण्यात आला आहे. म्हणजे पात्र महिला आता त्यांना अर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करू शकणार. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभ घेण्यासाठी आवश्यक होते ते प्रमाणपत्र. लाभार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर अधि परिस्थिती पात्र महिला तर वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, दोन मतदार ओळखपत्र, तीन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चार जन्म दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र तुम्ही सादर करू शकता. महत्त्वाची अट म्हणजे ज्या योजनेसाठी पात्र एक क्षेत्रा एकर क्षेत्रापेक्षा जास्त जमीन असलेल्या महिलांना लाभ मिळणार नव्हता. आता ही अट रद्द करण्यात आली आहे. ही अट म्हणजे अनेक महिलांवर अन्याय केल्यासारखे होते, कारण बऱ्याच महिला अशा आहेत ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे. ही जमिनीची अट रद्द केली असल्याने खऱ्या अर्थाने महिलांना आता न्याय मिळाला आहे. वयोमर्यादा यापूर्वी एकवीस ते साठ वर्षे होती, ती आता बदलून एकवीस ते पासष्ट वर्षे करण्यात आली होती. जर एखादी महिला परराज्यातील अनेक असेल आणि त्या महिलेचे राज्य महाराष्ट्रातील व्यक्तीशी लग्न केले असेल तर अशा वेळी या महिलेचा पतीचा जन्म दाखला किंवा या शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. पाच लक्ष उत्पन्नाचा दाखला नसेल तर अशा वेळी केवळ पिवळे व रेशन केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर ग्राह्य धरले जाणार आहे. कुटुंबातील महिला अविवाहित असेल तर अशा महिलेस या योजनेचा लाभ दिला जाईल. उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांना खूप मानसिक त्रास सहन करावा लागतो. उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी वेळ आणि पैसा देखील वाया जात जात होता. आता ही अट रद्द करून या पर्याय दिल्याने या योजनेचा लाभ मिळणे खूप सोपे झाले आहे. पद्धतीने अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेत तीन मोठे बदल करण्यात आले आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.